मागच्या दोन महिन्यांपासून राज्यामध्ये तूर खरेदीवरून जे रणकंदन चालू आहे त्यामध्ये आणखी ठिणगी टाकण्याचं काम सत्ताधारी भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी केलंय. एक लाख एक लाख टन या ठिकाणी तूर खरेदी केली तरीही रडताच साले अशी उपमा त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. हे वक्तव्य किती रुचलं याच्यावर टीकेची झोड उठलेली आहे. शेतकरी आपल्यासोबत आहे, नेमकं शेतकऱ्यांची यावर काय भावना आहे हे जाणून घ्यायचं आहे. मला सांगा नेमकं या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्य करणं आज घडीला कशा प्रकारचं वाटतं?
रावसाहेब दानवे यांचं जे काय आजचं वक्तव्य आहे हे हीन दर्जाचं आणि त्यांच्या पदाला न शोभणारं वक्तव्य आहे. वास्तविक पाहता देशाचे जे काय पंतप्रधान आहेत आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी सगळ्या खासदारांना तंबी दिली होती की बाबा कुठेही तुम्ही मीडियासोबत मीडियाच्या समोर बोलते वेळेस जरा सभ्यतेने बोला, परंतु रावसाहेब दानवे दानवे यांना खूपच प्रसिद्धीचा हव्यास आहे आणि या प्रसिद्धीच्या हव्यासा हव्यासापोटी ती शेतकऱ्याला आरेकारे करायला लागलेले आहेत. आणि मग हे शेतकऱ्याला साल्या जर असं काही आरेकारे करत असेल तर असतील हे रावसाहेब दानवे, ज्या मातीचं मीठ हे रावसाहेब दानवे खात आहेत ह्या रावसाहेब दानवेचं थोबाड जे काय कोणी गुलालाला लाल करील त्या लाल करणाऱ्या ज्या काय शेतकरी असेल त्याला आम्ही Parbhani जिल्ह्याच्या वतीने वेगळं बक्षीस देणार आहेत, हे मी या ठिकाणी जाहीर करतो.
बक्षीस देणार आहेत, मला सांगा काय एकूण ह्या सर्व वक्तव्यावरून वाटतं?
एकीकडे देशाचे पंतप्रधान म्हणतात की कडधान्याचं पीक हे तुम्ही वाढवा आणि आम्ही शेतकऱ्यांना बोनस देऊ, पण एकीकडे शेतकऱ्यांना कष्ट करून रात्रंदिवस कष्ट करून बगर पाण्याचं बगर याचं पीक वाढवलं, पीक वाढवून पीक भरमसाठ आलं आणि त्यांचेच खासदार शेतकऱ्यांना मायावर शिव्या द्यायलेत. असं बघता क्षणी असं वाटतंय की ह्या खासदाराला याची तर ग्रामपंचायत सदस्य होण्याची यांची लायकी नाही.
शंभर टक्के रावसाहेब दानवेजीने वक्त जे वापरले हे शंभर टक्के चुकीचं आहे. रावसाहेब दानवे मराठवाड्यात येतं, मराठवाड्यात सातत्याने किती दुष्काळ पडतंय. माझी त्यांना इच्छा आहे की तुम्ही एक दिवस शेतामध्ये जाऊन बघा शेतामध्ये काय परिस्थिती असते आणि नंतर तुमचे काय वक्तव्य ते वक्तव्य देऊ शकता.
एकूणच जर बघितलं तर या वक्तव्याचा तीव्र निषेध शेतकरी आणि सर्वसामान्य वर्गातून व्यक्त केला जातो.